उदगीर मतदारसंघाचे माजी आमदार तथा उदगीरचे भाग्यविधाते सुधाकर संग्राम भालेराव हे महाराष्ट्राचे माजी लाडके मुख्यमंत्री तथा नूतन उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला असून यांच्यासह उदगीर जळकोट तालुक्यातील हजारो कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे.
प्रवेश केला जातोय. त्यांच्या समवेत श्याम कांबळे, बिडू चव्हाण, संजय मिरगुडे, वसंत शिरसे, विलास राठोड, माधव पटवारी, नवजोत ठराविक लोकांनीच फक्त व्यासपीठावर यायचं आहे.
हो ताई, तुम्ही इकडे उभे राहू नका
बाकीच्यांना विनंती आहे की कृपया व्यासपीठावर येण्यासाठी घाई गर्दी करू नये.
त्या साईडला जा ना, त्या साईडला जा ना.
शिस्तीमध्ये आपले प्रवेश झाले पाहिजेत.
ताई, त्या साईडला जा.
आदरणीय साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात झालेली पायाभूत सुविधांची कामं, नागरी विकास खाते, लोककल्याणकारी योजना जर सर्वांनी प्रभावित होऊन उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव व त्यांचे सहकारी यांचा शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केला जातोय.
चला, ज्यांचं झालंय त्यांनी इकडे निघा, जा त्या साईडला. हो ताई, त्या साईडला.
त्यांच्या सभेमध्ये माजी सरपंच उत्तम केंद्रे, माजी नगरसेवक श्रीनिवास गौडा, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जळकोटचे अध्यक्ष बालाजी सिंदगीकर, माजी महापौर सुरेश पवार, माजी महापौर सुरेश पवार तसेच काही लाडक्या बहिणींचा या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये उदगीर विधानसभेमधून या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश केला जातोय. तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. त्यांच्या समवेत आलेल्या सगळ्या लोकांची मी नावं वाचतोय, परंतु व्यासपीठावर आपण सगळ्यांनी सगळ्यांनाच आपल्याला घेता येणार नाही काही अडचणींमुळे, त्यामुळे तुमचं सर्वांचं शिवसेनेमध्ये सहर्ष स्वागत. आदरणीय साहेबांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव व त्यांचे सर्व सहकारी, शेकडो सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. लाडक्या बहिणी सुद्धा आलेले आहेत, लाडके भाऊ सुद्धा आलेले आहेत. या सगळ्यांचा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी पक्षप्रवेश केला जातो. सुधाकर भालेराव यांच्या सोबत आलेले सर्व सहकारी श्याम कांबळे, बिडू चव्हाण, तुपे, वसंत शिरसे, विलास राठोड, बाला बालाजी सिंदीकर.